संविधान का अपमान, संविधान का अपमान.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
मौलाना हारिस दस्तगीर शेख. आज Solapur जिले में समविचार सभा, जिसमें तमाम शहर के तमाम जात पंथ समाज से ताल्लुक रखने वाले संविधान प्रेमी नागरिक यहाँ पर मौजूद है. अभी फिलहाल में चीफ जस्टिस ऑफ इंडिया के जनाब भूषण गवई साहब के ऊपर जो जूता फेंक करके, ये सिर्फ उनकी और कोर्ट की नहीं बल्कि इस मुल्क की न्याय व्यवस्था पर जूता फेंकने का एक कोशिश की गई है, जूता फेंका गया है. हम भारतवासी होने के नाते उसकी पुरजोर मजम्मत और विरोध करते हैं.
संविधान बचाओ. या भारत देशामध्ये उच्च पदस्थ लोकांचा अपमान करण्याची परंपरा कालच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्यावरती एका वकिलाने, माथेफिरू म्हणता येणार नाही आहे, वकिलाने बूटफेक करून या भारतीय संविधानाचा आणि कायद्याच्या व्यवस्थेचा अपमान केलेला आहे. यापूर्वी या देशाचे राष्ट्रपती कोविंद साहेब यांना राम मंदिराच्या गाभ्यातून गाभाऱ्यातून धक्के मारून हाकलून दिलं. त्यानंतर या देशाच्या राष्ट्रपती मुर्मू यांना राम मंदिर नवीन संसदेच्या इमारतीच्या उद्घाटनाला बोलवलं नाही आहे. आणि त्यानंतरचा हा तिसरा प्रकार आहे की जो न्यायमूर्ती गवई साहेबांच्या वरती बूटफेक करून इथल्या संसदेचा, इथल्या कायदे व्यवस्थेचा आणि शिवाय संपूर्ण भारत देशाच्या न्याय व्यवस्थेचा अपमान करणारी जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी समविचारी लोकांच्या वतीनं हे आंदोलन केलेलं आहे.
दिशा भोसले. आज आम्ही समविचार सभेतर्फे इथे सीजेआय गवई यांच्याकडे ज्या दुष्ट प्रवृत्तीने बूट फेकतात त्याचा निषेध म्हणून इथे सगळेजण जमलेलो आहोत. सीजेआय दलित आहे ह्याला कोणीच नकार देऊ शकत नाही, ते सत्य आहे. म्हणजे जर सीजेआयनी मनाचा मोठेपणा करून त्या माणसावरती गुन्हा दाखल करू नका असं जरी सांगितलं असलं तरी सगळ्यात पहिल्यांदा अॅट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर दाखल होतो. आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे ती त्या खुर्चीला मारलेला तो बूट आहे. आणि जी खुर्ची आज सबंध भारत देशाला डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावरनं न्याय करत असते आणि प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिलेल्या या संविधानाचं यांनी हळूहळू कसं पोखरणं किंवा मातीमोल करणं चालू केलंय. तीन पैशाचा वकील असेल तोही म्हणाला की मला भगवाननी गप्प बसू दिलं नाही आणि या नावाखाली तुम्ही उद्या काहीही कराल, कोणाचा खून सुद्धा कराल, कारण मला भगवाननी सांगितलंय. भगवानच्या सांगण्यावर आपला देश चालतो का? डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावरती देश चालतो. आणि आजही आपण जागे नाही झालो तर आपल्याला याच पद्धतीने मारलं जाईल आणि उत्तर मिळेल की मला भगवान हे सांगितलं होतं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भूषण गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदीचं करायचं का? अरे या नरेंद्र मोदीचं करायचं का? भारतीय घटनेशील करायचा, भारतीय घटनेशील करायचा.
देश के सबसे बड़े पद सर न्यायाधीश के ऊपर एक मनुवादी जो सांप्रदायिक तत्व है, आखिर ये विचारधारा कहां से आती है? ये हाथ में, जिस हाथ में बाबा साहब जी अंबेडकर ने कलम दिया, उस हाथ में जूता और हथियार देने की भाषा, ये जो भाषा है, ये जो परंपरा है, ये हमारे देश की नहीं है। ये हमारे, ये जो है, ये मनुवाद की परंपरा है, ये नथुराम गोडसे की परंपरा है। मैं ये कहना चाहता हूं कि जिस शख्स ने जूता फेंका उसे क्या ये नहीं पता है कि सुप्रीम कोर्ट का ब्रीद वाक्य है यतो धर्मस्य ततो जया? उन्हें यह आदर्श सुप्रीम कोर्ट के ब्रीद वाक्य से लेना चाहिए। यतो धर्मस्य ततो जया का मायना क्या है? ये धर्म कहते हैं कर्तव्य को, और वकील और जज का ये कर्तव्य है कि वो अपने धर्म को बाहर रख के लोगों को इंसाफ दिलाने के लिए, मजलूमों को इंसाफ दिलाने के लिए हम वकील लोग कोर्ट में आते हैं। जब कोर्ट में के अंदर आने के बाद कोई धर्म नहीं होता, लेकिन ये किशोर तिवारी नाम का जो मनुवादी है, ये ये कह रहा है मुझे परमात्मा ने आदेश दिया जूता फेंकने के लिए। कल ये कहेंगे परमात्मा ने मुझे आदेश आदेश दिया किसी को नथुराम गोडसे की तरह गोली मारने के लिए। क्या देश इस तरीके से, क्या ये आ, मैं कहना चाहता हूँ, देश जो है मनुस्मृति से नहीं चल रहा है, देश संविधान से चल रहा है।
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.